नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघातर्फे संलग्न भारतीय मजदूर संघातर्फे आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आपल्याला माहिती आहे की ज्या ठिकाणी 2 सिक्युरिटी गार्ड होते, म्हणजे जे आपलं ग्रामीण रुग्णालय असेल, महिला बालकल्याण रुग्णालय असेल किंवा इतर रुग्णालय असतील, त्यामध्ये 2च्या ऐवजी 3 सिक्युरिटी गार्ड सुरक्षा रक्षक घेण्याचा नवीन शासन निर्णय आला आहे. महाराष्ट्रात इतर ठिकाणी त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली, परंतु या सांगली जिल्ह्यामध्ये अजून त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही. आता आम्ही आपले जे सिव्हिल सर्जन आहेत श्री विक्रमसिंग कदम यांना भेटलो, त्यांना आम्ही जाब विचारला की महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी सुरक्षा रक्षकांची पदं भरण्याचा जीआर आला आहे, त्यानुसार भरली गेली, पण सांगली जिल्ह्यात का भरली नाही? याचं सर्वस्वी खापर त्याने जे DD sir आहेत, उपसंचालक आहेत कोल्हापूरचे श्री दिलीप माने यांच्यावरती फोडलेलं आहे. मला कळत नाही, शासन चांगला निर्णय घेतं आहे, शासन जीआर पाठवतं आहे आणि जीआर अतिशय स्पष्ट आहे, असं असतानाही का हे अधिकारी निर्णय घेत नाही? हे सर्व अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक आहे, सिव्हिल सर्जन त्यांना दिलेले आहेत, परंतु जे उपसंचालक आरोग्याचे त्यांनी काहीतरी मेख मारलेली आहे आणि सुरक्षा रक्षकांची भरती जी ॲडिशन होती ती थांबवलेली आहे. मला वाटतं सगळा प्रकार हा खेदजनक आहे, अतिशय वाईट आहे. एकतरी नोकऱ्या नाही आहेत आणि जीआर काढून जर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड घेत नसाल तर याचा अर्थ पाणी कुठं मुरतंय. मला थेट प्रश्न आहे दिलीप माने सरांना, तुम्हाला यामध्ये काही पैसे हवेत का? तुमचे अधिकारी असे का वागतायत? याबद्दल तुम्ही जागरूकतेने काम करणं गरजेचं आहे. आज सुरक्षा रक्षकांना जॉब मिळतोय, त्यांना एक पगार मिळेल, त्यांचं कुटुंब चालेल, ही तुमची भावना नाही का? लाल फितीचा कारभार या देशाला, या महाराष्ट्राला, जिल्ह्याला कायम घातक ठरलेला आहे. तुम्ही विनाकारण लाल फितीचा कारभार का करताय? शासनाचे जीआरला केराची टोपली का दाखवताय? इतर वेळी शासनाचा जीआर पाहिजे, निर्णय पाहिजे, परिपत्रक पाहिजे म्हणून बोंबाबोंब करता, आता परिपत्रक असताना तुम्ही हा स्टँड का घेतला? ही अतिशय खेदजनक बाब आहे. या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व सुरक्षा रक्षक या ठिकाणी आलो आहोत. काही सुरक्षा रक्षकांच्या घरी गंभीर अवस्था आहे, खायला अन्न नाही अशी अवस्था आहे, 2-2 3-3 महिने पगार झाले नाहीत. अशा सुरक्षा रक्षकांना कुठेतरी आशेचा किरण दिसला, सर्व तयार आहे, कुठल्या हेडखाली त्यांना पगार मिळणार सर्व तयार आहे, परंतु अधिकाऱ्यांची मानसिकता या सर्व पाठीमागे कारणीभूत आहे की त्यांना नोकरीवरती घेतलं जात नाही. या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आम्ही पुढे या मागणीसाठी डॉक्टर दिलीप माने जे उपसंचालक आहेत त्यांच्या कोल्हापूर या ठिकाणी जाणार आहोत. मी सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती करतो, की त्यांना जाब विचारायला पुढच्या मंगळवारी आपण एकत्र आलं पाहिजे. कारण की मला वाटतं हे नाटक काय लावलं आहे? कारण आपला अधिकार आहे, शासन नोकऱ्या देतं आहे, पण लाल फितीच्या कारभारामुळे गरीब सुरक्षा रक्षकांना नोकऱ्या मिळत नाही. या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. सिव्हिल सर्जनी एंटरटेन केलं, पण नुसतं चांगलं बोलून पोट भरता येत नाही. खरोखरच पगार मिळाला पाहिजे तर काहीतरी घेऊन पोट भरता येतं. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो. इथे थांबतो. धन्यवाद.